सभेला किंवा सगळ्यांचं मनापासून स्वागत करायला मला आनंद होतो आहे साखर उद्योगाचा एकंदर आजचा जर विचार केला तर यंदाच्या गैर थंगामाने जाते तेवीस तेवीसमध्ये भारतामध्ये साखरेचं उत्पादन तीनशे सतरा लाख टन होईल असा अंदाज आहे आणि मागील व्यवसायचं उत्पादन हे तीनशे एकोणतीस लाख टनाच्या दर होतं त्यातलं एकसष्ट लाख टन साखर आपण निर्यात केली आणि एकूण साखरेच्या उत्पादनापैकी पंचेचाळीस लाख टन साखर ही इथेनॉलच्यासाठी आपण वापरली दुसरीकडं भारतामध्ये ऊस खाली सर्वात जास्त क्षेत्र हे जरी असेल तरी ऊसाचं उत्पादन सुधारण्याची आवश्यकता आहे ऊसाच्या कमी उत्पादनाची कारणं म्हणजे हवामानाचा बदल दर्जेदार वेळाचा वेळाच्या वापराबद्दलची उदासीनता अशास्त्रीय पाणी व्यवस्थापन मातीची झीज आणि तसंच वारंवार वापरामुळं जमिनीचा खालवलेला फोड खतांचा पुरवठा वेळ न करणं की कीटक रोग तण नियंत्रणासाठी तन्जासाठी प्रयत्न यामुळे जर एकी उत्पादना परिणाम होतोय आणि त्याचा परिणाम उसाचा पुरवठा हा सुद्धा कमी होतो आहे उसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर शुद्ध ऊस बियाणं वापरणं आवश्यक आहे आणि हे मी याच्या आधीच्या सभेत अनेक वेळेला सांगितलेलं आहे दर्जेदार बियाणं मिळावं म्हणून व्यवसायच्या वतीनं जवळपास एकशे पन्नास एकर जमीन ऊस मिळण्याच्यासाठी आपण वापरतो आणि तो कार्यक्रम आपण घेतला आहे व्यसायनं उत्तम दर्जेदार ऊस बियाणं वी एस आयतर्फे दिल्या जाणाऱ्या विविध कृषी सेवा मराठवाडा विभागातील साखर कारखानदार आणि शेक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी अमरावज जिल्हा जाण्यामुळे पाथरवाला या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये आपण एकशे एकवीस एकर जमीन खरेदी केली वी एस आयने पाथरवाळा येथे संशोधन केंद्राची उभारणी ही केली असून या भागामध्ये विविध जातीच्या ऊसाची लागण करण्यात आली असून त्यामधून उत्तम दर्जाचं ऊस बियाणं हे उपलब्ध होणार आहे उचित संवर्धन रोफे प्रशिक्षण विविध कृषी उत्पादने आणि इतर सुविधा मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांना मिळून त्यामुळं त्यांचा निश्चित निश्चितपणानं फायदा हा त्या ठिकाणी होणार आहे मराठवाड्याच्या धर्तीवरच विदर्भातले शेतकरी आणि साखर कारखाने यांना वीज प्रकारच्या सेवा देण्याच्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलो किलोमीटर अंतरावर मसाला आणि गोफाफूर या दोन गावामध्ये एकशे पस्तीस एकर जमीन आपण खरेदी केली आणि नागपूर येथील जमिनीचं विकासाचं काम आता सुरू केलं आहे फार थोड्या दिवसामध्ये हा एक वी एस आयचं सा दुसरं सेंटर विदर्भामध्ये होईल आणि त्याला काही फार वेळ आता लागणार नाही संस्थेनं संशोधनाच्या अंतिम वीस प्रकारची कृषी उत्पादने तयार केली असून त्यामधून शेतकऱ्यांच्यामध्ये चांगली जागृती झाली यामध्ये अनेक गोष्टी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची दव खते आहेत ह्युमिक ॲसिड आहे वी जीवाणू खते आहेत जैविक कीज नियंत्रण ते आहेत कृषी उत्पादनाचा वापर मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे असं मला स्वतःला वाटतं संस्थेने विकसित केलेला होम्ली बायो कंट्रोल उसाम होम्मीचा प्रतिबंध करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरले आहे त्याप्रमाणे लामा अनुसंशोधन संस्थेच्या वतीनं त्यांच्या सहकार्यानं विकसित केलेला वसंत ऊर्जा हे जैव संजीवक अतिशय प्रभावी असून त्याची उपयुक्तता उसाशिवाय इतर पिकामध्ये सुद्धा केला जातो ही सर्व उत्पादने शासकीय गुणवत्ता फडताळणी विभागामार्फत मान्यता आहे आणि बाजार भावापेक्षा कमी जाणानं ते उपलब्ध आहेत मी कारखान्याच्या सगळ्या सरकारी विषयांना विनंती करतो की सर्व उत्पादने शेतकऱ्यांचं म्हणून होत आहेत जेणेकरून त्यांच्या एकात्मिक वापरामुळं ऊस उत्पादन वाढायला त्याची मदत होईल तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न तो आहे तो दिवसेंदिवस गमली होतो आहे आणि तो म्हणजे ऊस तोडणीच्या मुद्देचा कारखान्याने यांत्रिक ऊस तोडणी जसे मेकॅनिकल हार्वेस्टिंग पद्धतीनं वापर करण्याची गरज आहे तथापि ऊस तोडणीच्या दरम्यान तोडलेल्या ऊसाचं पाचत त्रॅश याच्या प्रमाणावर सुद्धा नियंत्रण ठेवण्यासाठी लोअर ऑपरेशन निरीक्षण करणं आवश्यक आहे भारत सरकारने पेट्रोलमध्ये एचनआर मिसरणाचा कार्यक्रम अर्थला दोन हजार पंचवीसपर्यंत वीस टक्के एचआर मिसळणाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सरकारनं वेगवेगळ्या फी स्टॉकमधून येणाऱ्या इतरांसाठी वेगवेगळ्या किमती देऊ केल्यात विसऱ्या टक् टक्केवारी दोन हजार तेरा चौदापर्यंत पण एक वन पॉईंट फायमधून बावीस तेवीसमध्ये बारा टक्के फरी वाढली देशातील ऐन मार्केटिंग कंपन्यांना इथं आरचा पुरवठा दोन हजार तेरा चौदामध्ये अड अडतीस कोटी लिटरवरून आपण तेरा फोटेनं वाजून पाचशे दोन कोटी लिटर फरी फोडला आणि त्यातले एकशे चार कोटी लिटर इस आरचा पुरवठा एकट्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी या ठिकाणी केला इतरांच्या विक्रीमुळं देशातील साखर कारखान्यांची आर्थिक स्थिती सुधारणाला मदत झाली आणि उत्पादकांना वेगळं पेमेंट करण्याची तुमची शक्ती वाढली कारखानदारांनी बावीस तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या उसाची जी काही थकबाकी द्यायची होती ती अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे मागील हंगामामध्ये नव्याण्णव टक्के वाटी ही भरलेली आहे सात डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने इथेनॉल सेअपासून इथेनॉल निर्मितीवर काही बंधनं घातली तथापि राष्ट्रीय साखर कारखानुसंघ नवी दिल्ली यांच्या पुढाकाराने आणि केलेल्या फाट फाट हुरामुळे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला केंद्र शासनानं सुधारित अध्या अध्यादेश जाहीर केला त्यानुसार सिरपासून इथेन निवृत्तीला परवानगी दिली तथापि सिरप आणि वी हे मोलाशी असून इथेनॉल निर्मितीकरचा सतरा लाख टन साखरेचा वापर करायची एक कमाल मर्यादा घातलेली आहे त्यामुळं दिसतेनेही पूर्ण क्षमतेनं इथेनालच्या निवृत्ती जाण्याच्यासाठी काही नजरात आलेल्या आहेत बऱ्याच कारखान्याकडे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जी हे वेमोरीचा साठा होता त्याचा वापर आणि विक्री याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे सरकारने दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये सी एन जी आणि सी एन जीमध्ये सी एम जीचं मिश्रण करणं अनिवार्य म्हणून घोषित केलं अठ्ठावीसशे एकोणतीसपर्यंत सी वी जीचं मिश्रण पाच टक्के करण्याचं उद्दिष्ट ठेवलं साखर कारखाने फ्लॅशमध्ये आणि फॅन फ्रेंड वॉशपासून सी व्ही जी तयार करू शकतात सी व्ही जीचा प्रकल्प विद्यमान साखर कारखान्यांच्या संकुलामध्ये सहज करता येईल भारतामध्ये पाचशे चाळीस साखर कारखाने आणि चारशे दीसतरी आहेत साखर उद्योगात अंदाजे सी व्ही टीची समावता सुमारे वीस लाख टन आहे आणि वार्षिक बारा हजार कोटीचा महसूल आहे वसंतदादा शुकर शाखेनं निजाम भीमा सरकारची साखर कारखांमध्ये फ्रेस फासून फ्रिएमयचा केक फासून बायोगॅस एसीचा प्रायोगिक स्थळावर चाचण्या यशोसिएशिशन फुर्द केल्या यु एस सदस्य कारखाना नॅशनल शुगर्स लिमिटेड सी वी जीचे जी व्यावसायिक उत्पादन त्यांनी सुरू केले साखर कारखान्याने त्यांचे काम स्थिर व आर्थिकदृष्ट्या अधिक व्यवहार बनवण्यासाठी सी व्ही जी प्रकल्प हे उपयुक्त ठरणार आहे म्हणजे सगळे उद्देश लक्षात घेऊन आम्ही साखर कारखान्यांना त्यांचे उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आर्थिक व्यवस्थापन याच्यासाठी बक्षिसां देतो त्याबरोबर पर्यावरणाच्या योग्य संवर्धनासाठी कारखान्यांना पर्यावरण संदर्भाचे पुरस्कार हे या ठिकाणी दिले जातात सर्व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना संलग्न दिशेनिशा पुरस्कार दिला जातो उत्कृष्ट कामकाजी कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना प्रशासकीय अधिकारी मुख्य अभियंता मुख्य साखर तंत्रज्ञ दिश्टी व्यवस्थापक पर्यावरण अधिकारी यांना त्यांचे उत्कृष्ट कामगिरीच्या संबंधी आपण पुरस्कार देतो तो कार्यक्रम आजच आपण या ठिकाणी करणार आहोत कारखान्याची कार्यक्षमता जितकी महत्त्वाची आहे तितकी साखर कारखान्यांना उपलब्ध असलेला ऊस आणि त्याचं उत्पादन आणि त्याचा दर्जा एक तितक्याच महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त उत ऊस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा व्यस आयच्या वतीनं आपण सन्मानित करतो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन व तांत्रिक सहकार्य करणाऱ्या हो। साखर कारखान्यांच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना उत्कृष्ट कृती कृषी अधिकारी हा पुरस्कार दिला जातो त्याचा एकदा हेतू आहे की त्यांच्यापासून बाकीच्या निष्पदा घ्यावी आणि कार्यक्षमता आणि गुणवत्ता ह्या सुधारण्याचा प्रयत्न करावा संस्थेनं दोन हजार सोळामध्ये पहिल्या आणि दोन हजार वीसमध्ये दुसऱ्या आंतरराष्ट्रीय साखर परिषद यशस्वी आयोजित केली आणि त्याच्यापासून आपण उद्यापासून तीन दिवस बारा ते चौदा जानेवारी या दरम्यान तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे या परिषदेला उद्योगाशी निगडीत तेरा तांत्रिक व कृषी सत्राचं आयोजन केले यामध्ये या सत्रात सत्तावीस देशाचे नामवंत व शास्त्रज्ञ सहभागी होणार आहेत या सातत ग्रंथांच्या परिषदेच्या निमित्तात ऊस विषयक प्रात्यक्षिकाचं आयोजन आपण आयोजित केलं सर्व कारखाने व शेतकऱ्यांनी या परिषदेचा आणि प्रात्यक्षिकाचा भाव लाभ या ठिकाणी घ्यावा सर्व पुरस्कार विजेते आणि शेतकरी उद्या अधिक लक्ष देतील अशी अपेक्षा करतो उद्या उद्यापासून होणारी परिषद आणि इथं होणारं प्रदर्शन हे तुम्ही जर पाहिलं पाहिजे आणि शक्य असेल तर तुमच्या समर्थांनासुद्धा या ठिकाणी दोन तीन दिवस पाठवलं पाहिजे आणि त्यांच्या ज्ञानामध्ये जगाच्या त्यांच्यामध्ये काय बदल होत आहेत काय सुधारणा होत आहेत हे दाखवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण करावी आज येता या सगळ्या कामामध्ये तुमच्या फाटीशी मनापासून आहे एवढंच या ठिकाणी सांगतो या सगळ्या त्यांना पुरस्कार मिळणार आहे Chtěl se vědět, abych věděl, že to, ani měl bych říct,